नमस्कार. गुगलचे जबरदस्त AI tools, तेही भारतात फक्त आणि फक्त ₹11मध्ये. हो, हे खरंय. एका खास लिमिटेड टाइम ऑफरद्वारे हे कसं मिळवायचं, हेच आज आपण पाहणार आहोत.
चला, सरळ मुद्द्यावरच येऊया. ही जी ऑफर आहे ना, ती आहे Google AI Proच्या 3 महिन्यांच्या सबस्क्रिप्शनची आणि किंमत फक्त ₹11. खरंच ही एक अविश्वसनीय संधी आहे, नाही का? तर मग ह्या 11 रुपयांमध्ये नक्की काय काय मिळतंय? बरंच काही. जेमिनाय ॲडव्हान्सचा ॲक्सेस मिळतोय, सोबतच गुगलचं नवीन Veo 3.1 video generation tool. म्हणजे आता हाय डेफिनेशन AI video बनवता येतील. आणि एवढंच नाही, तर AI टूल्सचा पूर्ण संच आणि तब्बल 1000 व्हिडिओ क्रेडिट्स पण मिळत आहेत. म्हणजे आपल्या क्रिएटिव्हिटीला एक नवी दिशाच मिळेल. तर ही जी लिमिटेड टाइम ऑफर आहे, यातून डिजिटल क्रिएटर्सना आणि टेक्नॉलॉजीमध्ये आवड असणाऱ्यांना नक्की काय मिळतं, हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
आता जरा विचार करा. नेहमी पूर्ण किमतीचं मासिक सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं, पण या ऑफरमध्ये फक्त 11 रुपयात 3 महिने मिळतायत. जिथे सामान्य ॲक्सेस मिळतो, तिथे आता संपूर्ण AI Pro access आपल्या हातात असेल. आणि हो, सतत पेमेंट करण्याऐवजी फक्त एकदाच पेमेंट करायचंय. पण ह्यात एक छोटीशी अट आहे, जी आपण पुढे पाहणार आहोत. म्हणजे बचत तर प्रचंड आहे.
चला तर मग, आता हे सबस्क्रिप्शन आपल्या जीमेल अकाउंटवर ॲक्टिवेट कसं करायचं, त्याच्या सोप्या स्टेप्स काय आहेत, ते पाहूया. ही प्रोसेस खूपच सोपी आहे, काळजी करू नका. सगळ्यात आधी एका नवीन जीमेल आयडीने गुगल जेमिनाय ॲप किंवा वेबसाईटवर लॉग इन करा. मग प्रोफाईल आयकॉनवर क्लिक करून Upgrade to Google AI Pro select करा. तुम्हाला एक ऑफर पेज दिसेल. तिथे निळ्या रंगाच्या गेट ऑफर बटनवर क्लिक करा. पेमेंटसाठी गुगल पे किंवा फोनपे सारखा कोणताही UPI option निवडा आणि शेवटी फक्त जीमेल पासवर्ड टाकून 11 रुपयांचं पेमेंट UPIने पूर्ण करा. बस झालं, सबस्क्रिप्शन लगेच ॲक्टिवेट होईल. आता आपण या सगळ्या प्रोसेसमधल्या सगळ्यात आणि खरंच सगळ्यात महत्त्वाच्या स्टेपकडे आलो आहोत. ही पायरी जर चुकली तर अनपेक्षित चार्ज लागू शकतो. त्यामुळे इकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता प्रश्न हा आहे की ही ऑफर तर 3 महिन्यांची आहे, पण सिस्टीम आपोआप ऑटो रिन्युअल सेट करते. मग भविष्यातले हे चार्जेस टाळायचे कसे?
याचं उत्तर खूप सोप्पं आहे आणि ते लगेच करायचं आहे. पेमेंट झाल्या झाल्या, म्हणजे लगेचच आपलं UPI app उघडा, म्हणजे गुगल पे किंवा फोनपे. तिथे आपल्या प्रोफाईल सेक्शनमध्ये जा आणि ऑटो पे सेटिंग शोधा. तुम्हाला लिस्टमध्ये Google AI Pro subscription दिसेल, ते सिलेक्ट करा आणि मग कॅन्सल ऑटोपे ऑप्शन निवडून आपला UPI pin टाकून कन्फर्म करा. ही छोटीशी प्रोसेस भविष्यातल्या मोठ्या खर्चापासून वाचवेल.
मी पुन्हा एकदा सांगतोय, हे करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जर ऑटोपे कॅन्सल नाही केलं तर 3 महिन्यानंतर दर महिन्याला ₹1950, म्हणजे ₹1950 अकाउंटमधून कापले जातील. हे टाळण्यासाठी ऑटोपे कॅन्सल करणं गरजेचंच आहे.
बरं, तर आता आपलं सबस्क्रिप्शन ॲक्टिवेट झालंय, ऑटोपे पण कॅन्सल केलाय. आता मजा करायची वेळ. चला, आता यातून जी क्रिएटिव्ह पॉवर मिळाली आहे, खास करून AI video बनवण्याची, ती कशी वापरायची ते पाहूया.
व्हिडिओ बनवण्याची प्रोसेस तर खूपच सोपी आणि मजेशीर आहे. सगळ्यात आधी त्याच जीमेल आयडीने Google Flow किंवा जेमिनायमध्ये लॉग इन करा. मग क्रिएट विथ फ्लो निवडून एक नवीन प्रोजेक्ट सुरू करा. आता जसा व्हिडिओ हवा आहे त्याचं एक डिटेलमध्ये वर्णन, म्हणजे टेक्स्ट प्रॉम्प्ट लिहा. हा प्रॉम्प्ट फ्लो किंवा जेमिनाय ॲडव्हान्समध्ये पेस्ट करा आणि जादू बघा, व्हिडिओ तयार होईल. मग तो 1080p किंवा 720pमध्ये डाउनलोड करता येतो. उदाहरणार्थ, एक चांगला प्रॉम्प्ट कसा असू शकतो ते बघा. रात्रीच्या वेळी भविष्यातल्या मुंबईच्या रस्त्याचा एक सिनेमॅटिक 30 सेकंदांचा व्हिडिओ तयार करा, ज्यात उडणाऱ्या ऑटोरिक्षा आणि मराठीत लिहिलेले निऑन साईन असतील. आणि हो, स्टाईल एकदम हायपर रिअलिस्टिक आणि डिटेलमध्ये हवी. असा प्रॉम्प्ट दिला की AIला कळतं की नक्की काय बनवायचं आहे.
आणि इथे एक छोटीशी टिप. जर एखादं मोठं कॅरेक्टर घेऊन लांब व्हिडिओ बनवायचा असेल तर प्रत्येक सीनसाठी वेगवेगळा प्रॉम्प्ट तयार करा. असं केल्याने कॅरेक्टर प्रत्येक सीनमध्ये सारखं दिसतं.
चला तर मग जाता जाता सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा लक्षात घेऊया, जेणेकरून या ऑफरचा पुरेपूर फायदा घेता येईल.
तर काही गोष्टी नक्की लक्षात ठेवा. ही एक लिमिटेड टाइम ऑफर आहे, कधीही बंद होऊ शकते. एका जीमेल आयडीवर फक्त एकदाच वापरता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ऑटो पे कॅन्सल करणं अजिबात विसरू नका, नाहीतर 3 महिन्यांनंतर दर महिन्याला ₹1950चा चार्ज लागेल.
विचार करा, फक्त 11 रुपयांमध्ये एवढी मोठी क्रिएटिव्ह पॉवर आपल्या हातात येतेय. डिजिटल क्रिएशनसाठी शक्यतांचं एक नवीन जगच उघडं झालंय. तर मग आता प्रश्न हा आहे की ह्या सगळ्या प्रगत AI टूल्सचा वापर करून पुढे काय नवीन तयार होणार?